नमस्कार मित्रांनो, पुणे आणि संभाजीनगर या दोन प्रमुख शहरांना थेट जोडणारा ग्रीनफील्ड महामार्ग गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत पडून होता. ना सरकारकडून स्पष्ट घोषणा, ना कोणती ठोस कारवाई. त्यामुळे स्थानिक पातळीवर प्रश्न उपस्थित केला जात होता की हा प्रकल्प केवळ कागदावरच राहणार का? मात्र आता या प्रकल्पासंदर्भात एक महत्त्वाची हालचाल समोर आली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडून काही मूलभूत पायऱ्या पूर्ण करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे, ज्यामुळे प्रकल्पाच्या अंमलबजावणीत काहीसा आशावाद निर्माण झाला आहे. पुणे संभाजीनगर ग्रीनफील्ड महामार्गाचा आराखडा दोन टप्प्यांमध्ये तयार करण्यात आलेला आहे. पहिला टप्पा पुणे ते शिरूर, दुसरा टप्पा शिरूर ते संभाजीनगर. पुणे ते शिरूर या पहिल्या टप्प्याच्या संदर्भात सकारात्मक घडामोडी समोर आल्या आहेत. या भागासाठी संपूर्ण DPR, detailed project report मंजूर करण्यात आलेला आहे आणि सध्या हा टप्पा बिडिंगच्या प्रक्रियेत आहे. म्हणजेच लवकरच निविदा प्रकाशित होऊन प्रत्यक्ष कामासाठी कंत्राटदार निश्चित केले जातील. एकदा बिडिंग पूर्ण झाली की प्रत्यक्ष रस्त्याचे कामही लवकरच सुरू होऊ शकते. दुसरा टप्पा म्हणजे शिरूर ते संभाजीनगर या भागात मात्र थोडा अडथळा निर्माण झालेला आहे. पूर्वी तयार केलेला DPR काही कारणास्तव रिजेक्ट करण्यात आला असून त्यावर सध्या रिवाईज काम सुरू आहे. NHAIने या सुधारित DPRसाठी 90 दिवसांची मुदत दिली आहे. या कालावधीत पुनःसर्वेक्षण, टेक्निकल आणि फायनान्शियल पुनर्मूल्यांकन करून नवीन DPR तयार केला जाईल. एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली, रिवाईज DPR NHAIच्या मुख्यालयाकडे सादर करण्यात येईल आणि नंतर बिडिंग प्रक्रिया सुरू केली जाईल. यामुळे दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होण्यासाठी किमान 3 ते 4 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना गती देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे संभाजीनगर ग्रीनफील्ड महामार्गाला चालना मिळणे आवश्यक आहे. एकदा दोन्ही टप्प्यांच्या बिडिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हे काम 24 ते 30 महिन्यात पूर्ण होऊ शकते, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.